आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. मोरगाव येथे मराठा योद्धांचे मोठ्या जल्लोषात स्वागत. गेली कित्येक पिढ्या आरक्षणापासून वंचित राहिलेल्या आणि आज ते आरक्षण अखेर मराठा समाजाच्या पदरात येऊन पडले. मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या काही दिवसांपासून सातत्याने सरकारला धडाडी भरत शिस्तीत आणि कुठेही गालबोट न लावता चालू केलेल्या आरक्षण लढ्यासाठी अखेर यश मिळाले. या यशाच्या भागीदार सर्व मराठा समाज होता आणि मुंबईला झालेल्या आरक्षणाच्या घोषणानंतर सर्वच मराठा समाज गावी परतला. या लढ्यामध्ये सामील झालेल्या सर्व बांधवांचे ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. सेलू तालुक्यातील मोरगाव येथे मराठा आरक्षणासाठी गेलेल्या सर्व मराठा बांधवांचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. गावामध्ये त्यांनी फेटे बांधून, हार घालून त्यांची जंगी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये फटाके वाजत, ढोल ताशे लेझिम खेळत, गाणी वाजत गावात मिरवणूक काढण्यात आली. गावातील सर्व माता भगिनींनी घरोघरी त्यांची विजयाची ओवाळणी केली. गावात आनंदमय वातावरणात मोठ्या उत्साहात शोभायात्रा काढली. लहान मोठे सर्व मराठा बांधव यामध्ये सहभागी झाले होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.